आज आपण मॅगीची चटपटीत भेळ कशी करणार आहोत हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. Maggie घेतली एक, ती 15 रुपयावाली. त्यानंतर मिरची पावडर, गोडा मसाला, धनिया पावडर, हळद, थोडंसं जिरं आणि त्या मॅगीतलाच हा मॅगी मसाला घेतलेला आहे आपण. त्यानंतर कोबी घेतला आहे उभा चिरून, बारीक चिरलेलं गाजर, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो. यामध्ये 1 चमचा तेल टाकणार आहे, फक्त 1 चमचा घ्यायचा आहे. ही Maggie आपण यामध्ये फ्राय करून घेऊया 2 मिनिटं. आता हे आपण बारीक गॅसवर मस्त क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. हे पहा, आता तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आपली ब्राऊन कलरमध्ये आपण आता ही Maggie पूर्ण परतून घेतली आहे. कमीत कमी 5 ते 7 मिनिटं आपण ही Maggie आता परतली आहे बारीक गॅसवर. आता आपण त्यामध्ये मॅगी मसाला ॲड करणार आहे आणि तो परत परतणार आहे. हा मॅगी मसाला कशातला आहे की त्याच पॅकेटमधला आहे, आपण वेगळा मसाला नाही त्यात ॲड करणार आहे, तेच टाकणार आहे आपण. मॅगी मसाला टाकल्यावर आपण परत त्याला 3 ते 4 मिनिटं परतून घेणार आहे. तुम्ही बघा त्याचा कलर कसा झालेला आहे आणि त्याचा स्मेल पण इतका छान येतोय ना. आता मॅगी मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. तर आता आपण त्यामध्ये काय करू, थोडीशी हळद, थोडं धनिया पावडर, थोडे गोडा मसाला, म्हणजे ते तुमच्या अंदाजेच तुम्ही घ्या, कमीत कमी अर्धा अर्धा चमचा त्याच्या हिशोबाने तुम्ही हे ॲड करू शकता. आणि लाल मिरची पावडर, कारण लहान मुलं खाणारे त्यामुळे आपण कमी प्रमाणात घेतले. तुम्ही हवं असेल तर ह्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करू शकता. मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार, कारण की मॅगी मसाल्यामध्ये हे बाकीच्या ज्या पावडर आहेत त्यामध्ये व्यवस्थित मीठ असतं, त्यामुळे मी थोडंसं मीठ ॲड करणार आहे फक्त. आणि हे आता एकजीव करून घेणार आहे. आता आपण हे सगळं बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण ही Maggie जी परतून घेतली होती सगळ्या मसाल्यांमध्ये, मॅगी मसाल्यांमध्ये, ती आता आपण बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता त्यामध्ये जे आपण हे जिन्नस कट करून घेतले होते ते टाकून घेऊया. कांदा घेऊया, त्यानंतर टोमॅटो, टोमॅटोच्या आतलं काढून घ्यायचं आहे जो मऊ भाग असतो, नाहीतर Maggie आपली लगेच मऊ पडेल. त्यानंतर गाजर, थोडासा कोबी आणि वरतून थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे एकजीव करून घेऊया. हे आपण चमच्याच्या सहाय्याने एकजीव करून घेऊया. आपण हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही ह्यामध्ये पाहिजे तर तुमचे ताजे मटारसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आता आपण ह्यामध्ये काय करू, लिंबू ऑप्शनल आहे, जर को तुम्ही आंबट खात असाल तर तुम्ही ह्यामध्ये आता मी अर्धा लिंबू ॲड करणार आहे. त्याच्याने काय होतं, अजून छान लागतं ते खाण्यासाठी. आणि ते एकजीव करणार आहे आता.
अशा प्रकारे आपली क्रिस्पी Maggie भेळ खाण्यासाठी तयार आहे. नेहमीच काय करतो आपण, Maggie नुसती करायची, ती पाणी टाकून उकळायची, शिजवायची, झाली, मुलांना द्यायची किंवा त्याचे सूप करून करतात काही जण, मॅगीचे सूप पितात. जर तुम्ही असं काहीतरी चटपटीत करून दिलं तर मुलं आवडीने खातील आणि ती पौष्टिक पण आहे. पण हे नेहमी नेहमी खाणं योग्य नाही. ही 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा तुम्ही हे करू शकता.